मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या शालार्थ प्रणालीद्वारे वेतन व भत्त्यांचे प्रदान SBI CMP e Kuber पद्धतीने कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये करण्याबाबतचा GR निघालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांचे वेतन हे शालार्थ प्रणालीद्वारे वेतन व भत्त्यांचे प्रदान हे SBIच्या CMP अथवा ई कुबेर प्रणालीद्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये करण्याचे निर्देश राज्य शासनाकडून देण्यात आलेले आहेत. सदर निर्णय हा राज्यातील जिल्हा परिषदा तसेच खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, त्याचबरोबर जिल्हा परिषद, पालिका प्रशासन यामध्ये कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतन देयक कोषागार कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्याच्या नंतर कोषागार कार्यालयाने तयार केलेले धनादेश किंवा EFT शाळांच्या वैयक्तिक खात्यामध्ये जमा करण्यात येत असल्याने संबंधितांना वेतन अदा होण्यासाठी विलंब होत आहे. यामुळे सदरचा विलंब टाळण्यासाठी राज्य शासनाकडून ई कुबेर SBI CMP प्रणालीद्वारे वेतन अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला निर्णयानुसार जिल्हा परिषदा शाळांमधील तसेच अनुदानित शाळांमधील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून वेतन हे CMP प्रणालीमार्फत अथवा ज्या जिल्ह्यात ई कुबेर कार्यरत आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर पद्धतीने थेट संबंधित कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात आलेले आहे. ज्या कार्यालयामध्ये सदर पद्धतीने वेतन अदा करण्यास अडचणी येत आहेत अशा उपकोषागार कोषागार विभागांनी जिल्हा कोषागार विभागांशी संपर्क साधून तांत्रिक अडचणी दूर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात शालेय शिक्षण विभागामार्फत जो शासन निर्णय निघालेला आहे तो तुम्ही इथं पाहू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.